दि पाचोरा पीपल्स को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, पाचोरा नाशिक शाखा व ए टी एम सेवा उद्घाटन संपन्न. एकोणावीसशे पासष्टमध्ये संस्थापक अध्यक्ष लालचंद जगजीवन राम यांनी आर बी आयच्या नियमांच्या अधीन राहून पाचोरा येथे दि पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड पाचोराची पहिली शाखा सुरू केली. आज साठाव्या वर्षात पदार्पण करताना पाचोरा, जळगाव, शेंदुर्णी, जामनेर, नगरदेवळा, भडगावनंतर सातव्या शाखेचा रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता I T I Ambad link road, Wawrenagar, Kamatwada road, Nashik येथे राजाभाऊ पराग प्रकाश वाजे, खासदार व लोकसभा सदस्य नाशिक आणि सौ सीमाताई महेश हिरे, नाशिक पश्चिम आमदार तथा विधानसभा सदस्य यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन आणि फीत कापून सातव्या शाखेचा भव्य शुभारंभ करण्यात आला. आज बँकेचे साठाव्या वर्षात पदार्पण करताना बँकेमध्ये वीस हजार सभासद असून एकूण एकशे पंचेचाळीस कोटी रुपयांच्या बँकेमध्ये ठेवी आहेत. तसेच बँकेमध्ये पंधरा कोटी इतके खेळते भाग भांडवल आहे. बँकेने आजपर्यंत नऊ टक्के ते अकरा टक्के याप्रमाणे एकसष्ट कोटी रुपयांचं कर्ज वाटप केलं. तसंच पाच लाख रुपयापर्यंत ठेवींना विमा संरक्षण देण्यात आलं आहे. बँकेचे सर्व A T M, debit card हे इतर नॅशनलाइज बँकांना सुद्धा चालत असून सर्व शाखांमध्ये सुसज्ज असे ए टी एम सुविधा, ऑनलाईन नेट बँकिंग आणि शासनाच्या सर्व सरकारी योजनांचा लाभ बँकेच्या मोबाईल ॲपवर देखील उपलब्ध आहे. नाशिक खुटवडनगर येथे सातव्या शाखेचं उद्घाटन करताना या शुभप्रसंगी नाशिक मनपाचे नगरसेवक शिवाजीराव गांगुर्डे, नगरसेविका तथा सभापती नाशिक मनपा सुवर्णा मटाले, नगरसेविका अलका आहिरे, नगरसेविका हर्षदा गायकर यांच्यासह बँकेचे अध्यक्ष अतुल संघवी, उपाध्यक्ष प्रशांत श्री किशन अग्रवाल आणि संचालक मंडळांमध्ये अविनाश मुकुंदराव भालेराव यांच्यासह बँकेच्या संचालिका मयुरी बिल्दीकर, अस्मिता पाटील व इतर संचालक मंडळ तसेच आमंत्रित सदस्य, मुख्य कार्यकारी अधिकारी नाशिक शाखा सल्लागार सदस्य, नाशिक शाखा अधिकारी प्रशांत आर दहिवतकर यांच्यासह बँकेचे आजी माजी संचालक मंडळ, शाखाधिकारी, सदस्य मंडळ आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक पाचोरा यांचे खुटवडनगर नाशिक येथे शाखेचं उद्घाटन आज अ, सर्वांच्या उपस्थित संपन्न झालं. मी या बँकेला त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि ग्राहकांची सेवा हे जे त्यांचं ब्रीद आहे, त्याप्रमाणेच नाशिकमध्ये त्यांनी व्यवसाय करावा ही भावना व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचा आज इथे शुभारंभ होत आहे. नवरात्र उत्सवाच्या अतिशय चैतन्यदायी पर्वावर या बँकेची आज सुरुवात झालेली आहे. इथे उपस्थित असलेले ज्यांच्या शुभहस्ते याचं उद्घाटन झालं ते खासदार राजाभाऊ वाजे, बँकेचे चेअरमन संघवीजी, त्याचबरोबर अग्रवालजी, अनेक मान्यवर आज इथे उपस्थित आहेत. खरं तर दि पाचोरा बँक ही अतिशय जुनी जळगावची बँक आहे, जवळपास साठ वर्षापासून तिथे आहे आणि खुटवर खुटवडनगरमध्ये आल्यानंतर निश्चितच या परिसरात अनेक लोक हे जळगावचे आहेत, त्यांच्या हक्काची बँक आहे आणि माणसं सुद्धा बँकेच्या हक्काची आहेत. त्यामुळे निश्चितच बँकेच्या बँकेमुळे चांगली सुविधा नागरिकांना मिळणार आहे, चांगली सेवा त्यांच्याकडून घडो अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करते. नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
दी पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड पाचोऱ्याच्या आज सातव्या शाखेचं या ठिकाणी उद्घाटन झालं. खरं म्हणजे आपली हक्काची बँक आपला हक्काचा माणूस या ब्रीद वाक्यानुसार ही बँक सतत कार्यरत आहे आणि मला एक अभिमान आहे का जळगाव जिल्ह्यातून आपल्या शाखेचा विस्तार करत आज नाशिक शहरामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि नाशिक शहरांना त्यांच्या भागातले असलेले आणि नाशिक शहरातील असलेल्या सर्व लोकांसाठी एक नवीन वित्तीय सुविधा त्या ठिकाणी ते उपलब्ध करून देतात आहे. पाचोरा पीपल्स एक सक्षम अशी चांगली बँक त्या ठिकाणी आहे. खरं म्हणजे सहकार क्षेत्रात एफ एस डब्ल्यू असलेली बँक ही चांगली बँक समजली जाते आणि पाचोरा पीपल्स बँक सुद्धा ही एफ एस डब्ल्यू असल्यामुळे त्यांच्या काम हे व्यवस्थित चांगल्या प्रकारे आहेत. त्यांचे ठेवीचे रेट सुद्धा चांगले आहेत आणि त्यांनी ज्या स्कीम लोनच्या टाकलेल्या आहेत, खरं म्हणजे या परिसरात समु संपूर्ण कवाटवाडा आणि या परिसरामध्ये एक चांगलं प्रकारे व्यवसायासाठी लोकांना मदत करण्यासाठी हे बँक या ठिकाणी ही ब्रँच त्यांनी आणली. या ब्रँचला मी माझ्यातर्फे संपूर्ण फेडरेशनतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो.
नाशिक शहरामध्ये आमच्या बँकेची ही पहिली शाखा आहे आणि मला वाटतं का नाशिककरांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पाचोरा पीपल बँक नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. बँकेला अ, पाच लाखापर्यंत ठेवींना विमा संरक्षण अवेलेबल आहे. लोकांनी जास्तीत जास्त ठेवीसाठी आणि तसंच कर्जासाठी पीपल बँकेकडे, पाचोरा पीपल्स बँकेकडे यावं व आपली एक घरची बँक म्हणून नक्कीच त्यांनी आशीर्वाद द्यावा व आपल्या आमच्या सेवेचा लाभ घ्यावा असे सांगून.
आपल्या पाचोरा पीपल्स बँकेची आज ही सातवी शाखा, जळगाव जिल्ह्याबाहेर पहिली शाखा म्हटलं तर चालेल. ही आज इथे I T I link Lorwad खुटवाडीला सुरू झालेली आहे व मी सगळ्या लोकांना आवाहन करतो की त्यांनी बँकेच्या सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आपली ही पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक ही सगळ्या पद्धतीने अद्ययावत टेक्नो फ्रेंडली बँक आहे. तिथे सगळ्या अ, शासकीय योजनांचे अनुदान डायरेक्ट खात्यात जमा होतात. त्याचप्रकारे आपल्या बँकेचं स्वतःचा अद्ययावत ए टी एम आहे. आपल्या बँकेचे ए टी एम कार्ड सगळ्या बँकेत सगळ्या बँकात चालतात व सगळ्या बँकाच्या कार्डने आपल्या बँकेच्या ए टी एममध्ये विड्रॉल होऊ शकते. तसेच आपल्या बँकेच्या अभिनव कर्ज योजना आहेत, ज्यामध्ये अतिशय कमी दरात कर्ज पुरवठा केला जातो. त्याचप्रमाणे आमच्या डिपॉझिटच्याही अ, अतिशय चांगल्या चांगल्या योजना आहेत, त्याचा सगळ्यांनी नाशिककरांनी व खानदेशवासियांनी लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे अ, आपल्या बँकेची ही नाशिक जिल्ह्यातली पहिलीच शाखा असल्यामुळे मला नक्कीच अ, याची शाश्वती आहे की नाशिककरांचा अतिशय चांगला प्रतिसाद आमच्या बँकेला मिळेल, कारण खानदेशात तर आम्ही आमच्या बँकेचा नावाचा ठसा उमटवलेला आहेच व तसेच नाशिककरांच्या अ, सहाय्य नाशिककरांच्या साहाय्याने व त्यांच्या प्रतिसादाने नक्कीच आम्ही नाशिक जिल्ह्यात सुद्धा आमच्या बँकेचा ठसा उमटवू ही आम्हाला शाश्वती आहे. धन्यवाद.